नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी रायाला म्हणत असते, आता आपला राहिलेला हिशोब माझा राया चुकता करेल. हो, पण एक गोष्ट लक्षात ठेव, कधीही दुसऱ्यांचं वाईट करणाऱ्या माणसाचं चांगलं होत नाही हं. त्याच वेळेस इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, अहो ताई, असल्या गुंडांच्या कशाला नादी लागताय तुम्ही, द्या सोडून, आता याचं काय करायचं आहे ना ते आम्हीच बघतो. मग लगेच इन्स्पेक्टर साहेब जीजीला म्हणू लागतात, असल्या गुंडांच्या नादाला लागून तुमच्या मुलाला चोर ठरवू नका आणि तुमच्या मुलालाही समजावून सांगा, असल्या लोकांच्या नादी लागत जाऊ नको. तेव्हा जीजी बोलते, खरंच बरं झालं तुम्ही सांगितलं ते आणि इथं आल्यानंतर खरं खोटंही समजलं. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, तुमचा चादरीचा टेम्पो लवकरच तुमच्या घरी पोच केला जाईल. जय साहेबांची ऑर्डर आली म्हणून हे सगळं लवकरात लवकर घडवण्यात आलं. तेव्हा आता लगेच जीजी हात जोडून म्हणते, बरं झालं, तुमचे खूप उपकार झाले, आमचा माल आम्हाला परत मिळाला. तेव्हा आता लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ठीक आहे, तुम्ही जाऊ शकता आता घरी. तेव्हा आता मंजिरी मात्र इथे रायाकडेच बघत असते आणि तिला आठवत असतं की डॉक्टरांनी सांगितलेलं असतं या रायामुळेच तुमच्या नानांचा जीव वाचलाय. आता मात्र रायाने भेटल्यापासून तिला कशी मदत केलेली असते हे सगळे क्षण तिला आठवत असतात. त्याचबरोबर तिला आठवतं की निखिल म्हणत असतो हाच खरा चोर आहे. आता मात्र मंजिरीलाही खूपच वाईट वाटलेलं असतं, कारण रायानेच आपल्या चादरींची चोरी केली असं तिच्या समोर आलेलं असतं. पण मात्र इथे रायाला मनापासून खरंच खूप वाईट वाटतं, कारण मंजिरी नको नको ते रायाला बोललेली असते. रायाच्या डोळ्यातून अश्रू आलेले असतात. तेव्हा आता मंजिरी रागानेच रायाकडे बघू लागते आणि लगेच निखिलचा हात पकडते आणि ओढत त्याला घेऊन तिथून निघून जाते. तेव्हा आता इकडे घरी आल्यानंतर जीजी, मंजिरी आणि निखिल तर शशिकला जोरजोरात ताट वाजवत असते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी, आपल्या घरात कोण काय वाजवतंय? तेव्हा जीजी म्हणू लागते, काय माहिती कसला तमाशा चालू आहे, सांगताच येत नाही. त्याच वेळेस शशिकला आणि ईशा बाहेर येतात. तेव्हा शशिकला म्हणत असते, वा बघा, लेक असावा तर असा ज्याने तिन्ही लोकी गाडलाय झेंडा. बघा बघा, चोरी केली त्याने आपल्या घरात, त्याच्यामुळे अटॅक आलाय त्याच्या बापाला आणि आता तोच मुलगा आलाय पोलीस स्टेशनमधून घरी. बघा बघा, पुत्र असावा तर असा, अशी दौंडी द्यायची मला सगळीकडे. तेव्हा मंजिरी म्हणते, थांब शशिकला. काकू काय करतेस तू? अगं किती बोलतेस, जरा विचार करून बोलत जा ना. त्याच वेळेस नाना येतात आणि म्हणतात, जाऊ दे मंजिरी, तिला काही म्हणू नको, आपलेच दात आणि आपलेच ओठ, काय बोलणार आहे. आता शशिकला हसू लागते आणि ते वा वा जीजी, सांगा तुमच्या मुलाने काय काय प्रताप केलेत, सांगा पटपट, का सांगायची लाज वाटते? नाना म्हणू लागतात, काय झालं पोलीस स्टेशनला, सांग ना उमा, सांग ना काय झालं. तेव्हा आता जीजी मंजिरी गप्प बसलेले असतात. मंजिरी आतमध्ये निघून जाते. तेव्हा लगेच जीजी गप्प असलेली बघून शशिकला म्हणू लागते, अहो नाना तुम्हाला काही व्हायचं, उगाच पुन्हा अटॅक यायचा म्हणून तुम्हाला काही सांगत नाही वाटतं, बहुतेक हाच खरा चोर आहे. त्याच वेळेस आता जीजी लगेच निखिलचा हात धरते आणि त्याला आतमध्ये निघून जाते. आता शशिकला नानांकडे बघून हसू लागते आणि म्हणते, वा, खोट्यावरती कितीही पडदा टाकला ना तरी खोटं कधीही लपत नाही. हे असलं पोरगं असण्यापेक्षा ना वांझोटं राहिलेलं बरं. आता मात्र नानांनाही खूपच वाईट वाटतं. नाना लगेच आतमध्ये येतात. तेव्हा आता शशिकला जोरजोरात ताट वाजवत असते. ईशा म्हणू लागते, अगं मम्मी तो निख्या घरी सुटून आलाय, त्याला तर पोलिसांनी तिथे ठेवलं पण नाही आणि तुला कसला आनंद झालाय, तू का हसतेस? तेव्हा शशिकला म्हणते, अगं हा निख्या घरी सुटून आलाय ना याचाच मला आनंद झालाय. तेव्हा ईशा म्हणू लागते, अगं पण यात कसला आनंद आलाय? तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, तू गप्प बैस गं, तुला नाही समजणार. आता बघ हा निख्या त्याच्या तोंडाला कसं काळं फासणार येतं. आता याने त्या रायाला अडकवलंय खरं, पण हा राया काही यांना सोडणार नाही आणि तो यांना जगूच देणार नाही आणि ही शशिकला यांना मरू देणार नाही. आता बघ अशी कोंडी करणार आहे ना यांची, कशी जिरवणार आहे, मग बघ काय मज्जा येते ते. त्यामुळे हा तर फक्त ट्रेलर होता, अभी तो पिक्चर बाकी आहे असे म्हणून आता शशिकला जोरजोरात हसू लागते. त्यानंतर इकडे जीजी आता संध्याकाळी रूममध्ये बसलेली असते. आता मात्र जीजीला खरंच खूप त्रास होत असतो, कारण जीजी मनाशीच म्हणत असते, आज पहिल्यांदा मी माझ्या लेकरावरती चोरीचा आळ घेतला. मीच जर असा त्याच्यावरती संशय घेत राहिले तर जग काय करेल. नाही नाही नाही, मी खूप मारलं त्याला, माझ्या लेकरावरती आळ घेतला मी, मला शिक्षा व्हायलाच हवी असे म्हणून जीजी लगेच समोर असणारी काठी घेते आणि निखिलला तिने किती मारलं हे सगळं तिला आठवत असतं. आता त्याच काठीने ती जोरजोरात स्वतःला मारू लागते. त्याच वेळेस मंजिरी आणि नाना धावत येतात आणि म्हणतात, अगं उमा काय करते? मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी का त्रास करून घेते स्वतःला, सोड बरं ती काठी, दे इकडे. तेव्हा जीजी रडत असते आणि म्हणत असते, बघ ना मी माझ्या पोरावरती अविश्वास दाखवला, काय वाटलं असेल त्याच्या मनाला. तेव्हा मंजिरी म्हणत असते, जीजी झालं गेलं सोडून दे, जाऊ दे आता. त्याच वेळेस निखिल दरवाज्यातून हे सगळं बघत असतो आणि रडत असतो. तेव्हा नाना बोलतात, बघ लेकरू कसं बघतंय आणि रडतंय. तेव्हा जीजी लगेच आता निखिलला आवाज देते आणि म्हणते, निखिल ये इकडे, माझं चुकलं रे, इथून पुढे मी कधीही तुझ्यावरती अविश्वास दाखवणार नाही, खरंच माझं चुकलं. आता जीजी लगेच मंजिरी आणि निखिल दोघांनाही मिठी मारते. तर आता निखिलही रडत असतो. तर इकडे रायाला मात्र जेलमध्ये मंजिरी किती बोलली हे सगळे क्षण आठवत असतात.
मंजिरीने आधी कसं त्याला गिफ्ट दिलं, सगळे हसत असतानाही मंजिरी त्याच्या बाजूने बोलली, खरंच तू खूप भारी दिसतोय या चादरीच्या ड्रेसमध्ये. हे सगळं त्याला आठवत असतं. डिफिकल आणि डंकी आलेला असतो. तेव्हा डिफिकल म्हणतो, भावा, ए राया भाऊ, इकडे बघ ना. तेव्हा राया म्हणतो, नाही रे डिफिकल, चुकलं आपलं. या जगात या रायाला सगळे रानटी जनावर म्हणत होते आणि होतोच आपण रानटी जनावर, पण कोणीतरी आलं आणि आपल्याला माणूस म्हणायला लागलं, त्यामुळे आपणही माणूस व्हायचं ठरवलं. पण आपला प्लॅन फसला, कारण आपल्याला वाटत होतं या माणसामध्ये खूप माणुसकी आहे, आपलेपणा आहे, पण नाही, आजकालच्या लोकांमध्ये माणुसकी, खरेपणा काहीच राहिलेलं नाही आहे. सगळे लोक खोटारडे आणि आता या लोकांना मी सोडणार नाही आहे. तेव्हा डिफिकल म्हणतो, राया भाऊ, तू काळजी करू नको, आत्ता सांग, मी त्या मिस फायरच्या भावाचे हातपाय तोडून नाही आलो तर माझं नाव डिफिकल लावणार नाही. तेव्हा राया म्हणतो, नाही डिफिकल, तू काही करणार नाही, त्याचा गेम तर मी ओव्हर करणार. एकदा मला इथून बाहेर निघू दे. त्याने मला अडकवलं नाही या सगळ्यात. अरे माझं जाऊ दे रे, पण जगात लोकांना आईबाप नसतात. आता आपलंच बघ ना, आपल्याला आई नाही, बाप नाही, कोणीच नाही, पण त्याच्याकडे सगळे, आई आहे, बाप आहे, फॅमिली आहे. पण त्याने काय केलं, सख्ख्या आईबापांचा विश्वासघात केला आहे आणि आंधळा विश्वास ठेवणाऱ्या बहिणीचाही विश्वासघात केला आहे. त्यामुळे त्याला तर शिक्षा व्हायलाच हवी. एकदा मला इथून बाहेर निघू दे, मग मी त्याला दाखवतो हा राया काय चीज येते. तेव्हा डिपिकल म्हणतो, भाऊ तू काळजी करू नको, आपल्या डोक्यावरती अण्णाचा हात आहे, तू लवकरच इथून बाहेर निघशील. तेव्हा राया लगेच बोलतो, आता मला इथून बाहेर निघू दे, मग त्या मिस फायरचा भाऊचा गेम ओव्हर झाला समज. तर आता संध्याकाळ झाल्यानंतर मंजिरी तुळशीला दिवा लावत असते. त्याच वेळेस रुजिदा येते आणि म्हणते, मंजिरी, जीजी बरी आहे ना आता? तेव्हा मंजिरी म्हणते, हो बरी आहे. तेव्हा लगेच जीजीला आता खूपच त्रास झाला गं, तिने निखिलवरती चोरीचा आळ घेतला, हे सगळं आता मंजिरी सांगत असते. तेव्हा रुजिदा म्हणते, जाऊ दे ना, पण सगळं काही ठीक झालं ना, आपला निखिल सुटला ना यातून? तेव्हा मंजिरी म्हणते, हो गं, पण बघ ना, तो राया असं काही करेल असं कधीही वाटत नव्हतं. निखिललाही माणसं ओळखता येत नाही आणि शेवटी मीही चुकले. मला वाटत होतं तो राया मनाने खरंच खूप चांगला आहे, पण बघ कसं त्याने चोरीचा आळ निखिलवरती घातला आणि सगळं काही घडवून आणलं. तेव्हा मंजिरी म्हणते, अगं सगळीच माणसे पूर्णपणे चांगली किंवा वाईट नसतात गं, थोडी चांगली थोडी वाईट थोडं असं असतंच. तेव्हा मंजिरी म्हणते, नाही मी चुकले, मी तर त्याला चांगलं म्हणायला लागले होते आणि त्याचे आभार पण मानले होते. मला वाटलं होतं त्याने माझ्या नानांचा जीव वाचवला, पण तसं नाही आहे गं.
शेवटी तो गुंड तो गुंडच निघाला. त्याच वेळेस आता रुजिदा म्हणते, नको काळजी करू, सगळं काही ठीक होईल. आता रुजिदा आतमध्ये जाणार, तीच मंजिरी म्हणते, रुजिदा एक विचारू का? जर मन आणि बुद्धी वेगवेगळे सांगत असेल तर तू कुणाचं ऐकशील? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, का गं मंजू असं का विचारते? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, अगं माझं मन बुद्धीला वेगळंच सांगतंय आणि बुद्धीला ते पटत नाही आहे, नेमकं कुणाचं ऐकावं ते कळत नाही आहे. तेव्हा रुजिदा म्हणते, अशा वेळेस मी माझ्या मनाचं ऐकेल आणि तूही तेच कर. आता मात्र मंजिरीचं मन सांगत असतं की राया हे असं करूच शकत नाही आहे, कारण डॉक्टरांनी सांगितलेलं असतं या रायामुळेच नानांचा जीव वाचलेला असतो आणि राया हा मनाने खरंच खूप चांगला आहे असं तिचं मन वारंवार तिला सांगत असतं. तर इकडे आतमध्ये मंजिरी या सगळ्याचा विचार करत बसलेली असते. त्याच वेळेस तिचं मन तिच्यासमोर उभी राहतं आणि आता तिच्याशी बोलू लागतं. म्हणतं, काय झालं मग पोलीस स्टेशनमध्ये खूप काही घडलं ना, मग तुला काय वाटतं? तेव्हा मंजिरी म्हणते, मला काय वाटतं म्हणजे तो राया चोरच आहे. तेव्हा लगेच आता तिची सावली तिला म्हणू लागते, हो का, तो राया खरंच चोर आहे असं वाटतं का तुला? अगं तो राया चोर असू शकतो का, ज्याने तुझ्या नानांचा जीव वाचवला, तुझ्या नानांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि तोच राया सर्वांसमोर निखिलकडे बोट दाखवून म्हणत होता की यानेच चोरी केली, मग तो खोटं का बोलत असेल? विचार कर तू या गोष्टीचा. असे आता तिचे मन तिला म्हणू लागते. आता मात्र मंजिरीला काय करावं, कसा विचार करावा हे काही सुचतच नाही. त्याच वेळेस तिची सावली तिच्यासमोर गायब होते. त्या मंजिरी म्हणत असते, काय करू मी? माझं मन मला सांगतंय की रायाची यात काहीही चूक नाही आहे, पण निखिल खोटं बोलेल का? निखिलने तर माझ्या विठुरायाची शपथ घेतली, मग काय करू मी? असा विचार आता मंजिरी करत असते. त्याच वेळेस पोलीस स्टेशनमध्ये इन्स्पेक्टर जाधव आता फोनवर बोलत असतात. तेच आता फोन बंद होताच ते हवालदारांना सांगतात, द्या याला सोडून. आता मात्र राया जोरजोरात हसू लागतो आणि म्हणतो, वा झालं का, झालं तुझ्या इन्स्पेक्टर जयचं? अण्णाचा फोन गेला असेल त्याला, पैसे घरी पोचले असेल, मग त्याची गरमी संपली असेल ना. तेव्हा आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हे बघ तुझा दम इथे दाखवू नको, सुटलाय ना आता, चल निघ मग इथनं. तेव्हा राया म्हणतो, मी तर सुटणारच होतो इथून, पण तुमचा तो इन्स्पेक्टर जय त्यात खूपच गरमी आहे, त्याला ना म्हणा एखाद्या दिवशी असं समोर आहे आणि समोरासमोर काय करायचं आहे ना ते कर, मग दाखवतो त्याला. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर जाधव म्हणू लागतात, तुला सांगतो इन्स्पेक्टर जयच्या नादी लागू नको, ते खूप डेंजर आहेत, त्यामुळे इथून निघ. ए याला बाहेर काढा रे, असे आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात. तेव्हा राया लगेच म्हणतो, ए आपल्या अंगाला हात लावायचा नाही हं, आपण इथून बाहेर जाऊ शकतो, चला येतो. असे म्हणून राया आता जेलमधून सुटलेला असतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे राया आता आपल्या अड्ड्यावर येताच दीपिकाला आणि आपल्या सगळ्या मित्रांना म्हणू लागतो, ती मिस फायर जेलमध्ये आपल्याला काय बाय बोलली, खूप काही बोलली, पण खरा चोर तर तिचा भाऊ आहे आणि आता त्याला शिक्षा व्हायलाच हवी, असे म्हणून आता सर्वजण इकडे मंजिरीच्या घरी आलेले असतात. आता घरातील सर्वांना ते आतमध्ये कोंडून घेतात आणि निखिलला बाहेर ओढत आणतात. आता मात्र राया निखिलला मारणार, तेच निखिल म्हणत असतो, जी जी ताई वाचवा मला, वाचवा. तेव्हा मंजिरी आतमधून म्हणत असते, काय करतोय, निखिलला मारू नको. आता मात्र राया कुणाचंही ऐकत नाही, तो जोरजोरात निखिलला मारत असतो. तेच वेळेस आता लगेच मंजिरी दरवाजा तोडते आणि घराबाहेर पडते. आता मंजिरी पळत पळत निखिलला वाचवायला येणार, तेच तिचा पाय घसरतो आणि ती पडते. पटकन आता ती रायाला पकडते. आता मात्र ती रायाकडेच बघत असते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.